शौर्य पाटील या विद्यार्थ्यानं केलेल्या आत्महत्यानंतर आज जंतर मंतरवरती आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी खासदार विशाल पाटील पोहोचले आहेत. तिसऱ्या दिवशी सलग आंदोलन होते, दोन दिवस शाळेच्या पुढे केले, आज इथं होते आणि तुम्ही आंदोलनात आले.
साहेब, हा शौर्य हा खरंच शौर्य असलेला पोरगा आहे. त्याच्या आई वडिलांनी जास्त शौर्य दाखवलेलं आहे. आज आमच्या आमचा मुलगा गेला, पण आमचा मुलगा गेल्याच्या ह्या घटनेमुळे पुन्हा अशा मुलांना आत्महत्या करा लागू नये आणि शाळेच्या ह्या वागण्याला कुठेतरी लगाम लागली पाहिजे आणि कुठेतरी कायद्यात बदल झाला पाहिजे, ही प्रमुख मागणी या सर्व पालक इथे आलेले आहेत, सगळे सामान्य लोक आलेले आहेत. आणि हे बघा, तुम्ही मीडियाने हा मुद्दा उचलून धरला, मी तुमच्या सगळ्यांचे सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. तुम्ही उचलला मुद्दा म्हणून त्या शाळेने किमान त्या तीन शिक्षकांना तीन चार शिक्षकांना सस्पेंड तरी केलं, निलंबित तरी केलं. अहो, तुम्ही काय केलाच नसता तर अशीच घटना गेली असती आणि ह्या मुलगा मेला हे फक्त आमच्या घरच्यांच्या आणि त्यांच्या घरच्यांसोडून कुणालाही कळलं नसतं. तुम्ही केलं म्हणून सस्पेन्शन झाली, पण तेवढ्यावर थांबून चालणार नाही. दिल्ली सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि ह्या एक समिती गठीत केलेली आहे, पोलिसांना पूर्ण मुभा दिलेली आहे, पण ह्याच्या शिक्षा झालीच पाहिजे. हा मुलगा जर काउन्सिलरला सांगत होता की बाबा मला भावना होत आहेत, मला इच्छा होती मी आत्महत्या करीन, आणि शाळेने सिरियसली घेतलं नाही, अहो मग तुम्हाला काउन्सिलर नेमला कशाला? तो फक्त तांत्रिक गोष्ट पण कुणाला तरी शिपाई लावून बसवले का काउन्सिलर म्हणून? कुणाला बसवलं होतं? शिक्षक एवढे तुम्ही पगार घेता, एवढं तुम्ही शिक्षण घेऊन तिथं आलेलं आहे, मुलांशी कसं वागायचं, लहान मुलांना काय वागणूक द्यायची आहे, तुमचे वैयक्तिक घरचे इगोचे मुशी ह्या मुलांवर घालून मुलं काय करणार आहेत? आणि मुलांच्या मित्रांनी, मुलांनी स्वतः आत्महत्या पत्रात लिहिलेला आहे शिक्षकांनी त्रास दिला, तरी एफ आय आर दाखल झाली, ठीक आहे, अजूनही अटक झालेली नाही. नेमकं
तोच मुद्दा आहे. एफ आय आर सुसाईड नोटमध्ये शिक्षकांची थेटपणे नावं लिहिली आहेत, असं असताना अटक होत नाही, जवळपास पाच दिवस उलटलेत. दबाव आहे पोलिसांवरती असं वाटतं?
हे पहा, ज्या ह्या मोठ्या संस्था आहेत ह्या पैशाच्या जोरावर खूप काही गोष्टी करत असतात आणि त्यामुळे निश्चित शासनाने लवकर विचार करावा की तुमच्या ही जी इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहे ही पैशाच्या दबावाखाली आली तर नाही ना. हे हे जी मुलं आहेत ही मुलं सामान्य घरची आहेत आणि जी तिथं शिक्षक आहेत ते कदाचित चांगला पगार घेऊन आणि जी संस्था आहे त्याला स्वतःचं नाव वाचवण्यासाठी, स्वतःची आबरू वाचवण्यासाठी एक मुलगा गेला तरी चालेल अशी भावना घेतात. मध्ये तुम्ही जयपूरची घटना वाचली, नऊ वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली. अहो, तुम्ही कुठेतरी स्वतःचं इन्स्टिट्यूटचं नाव वाचवण्यासाठी असे किती आणि बळी देणार? हे एक सिस्टमॅटिक प्रॉब्लेम आहे, सिस्टमिक प्रॉब्लेम आहे. आज हा मुलगा गेला, पुढे जाऊ नये ह्यासाठी ॲक्शन घेतली पाहिजे, त्याशिवाय इतर शिक्षण संस्था शाने होणार नाहीत.
अधिवेशन सुरू होतं एक तारखेपासून, या अधिवेशनामध्ये तुम्ही मुद्दा मांडणार आहात. हा फक्त महाराष्ट्राचा मुद्दा नाही, देशभरामध्ये हा मुद्दा पोहोचलेला आहे. देशातील खासदार एकत्र करून किंवा महाराष्ट्रातील खासदार एकत्र करून तुम्ही हा मुद्दा पार्लमेंटमध्ये उचलणार आहात.
मध्येच सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला, टेक्निकल एलिजिबिलिटी टेस्ट, जे जे शासकीय नोकरी शिक्षक आहेत त्या सगळ्यांनी पुन्हा सुद्धा आपण पात्र आहेत की नाही हे बघण्यासाठी परीक्षा दिली पाहिजे, नाही तर तुम्हाला प्रमोशन होणार नाही, तुम्हाला नोकरी ठेवलं जाणार नाही. पण खाजगी संस्थांना कुठली एलिजिबिलिटी टेस्ट आहे? ह्यांची एलिजिबिलिटी टेस्ट आहे का? सॉफ्ट स्किल टेस्ट आहे का? ह्यासाठी R T I, R T right to education आहेत आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये ह्यात बदल करावा लागणार का?
इथले जे सचिव आहेत, ते जे मंत्री आहेत, त्यांची आम्ही भेट घेणार आणि आम्ही सगळे महाराष्ट्राचे खासदार मिळून ह्या कायद्यात जो जरूर तो बदल, ही जी खासगी संस्था पळवाट काढतात ती पळवाट काढण्यात त्यांनी यशस्वी होऊ नयेत ह्यासाठी जो घटनेत बदल करावा लागेल, त्या कायद्यात बदल करायला, तो बदल करण्यासाठी आम्ही येणाऱ्या संसदेत निश्चित पाऊल उचलू.